दक्षिण कोरिया हा देश अक्षरशः आगीनं होरपळतोय. दक्षिण कोरियातलं तब्बल अडतीस हजार हेक्टर जंगलाचं क्षेत्र आगीच्या भक्षस्थानी गेलंय. या आगीमध्ये सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय, तर तीसहून अधिक नागरिक आगीमध्ये होरपळले गेलेत. दक्षिण कोरियातल्या या अग्नितांडवाचं रूप पाहूयात या रिपोर्टमधून.
अग्नीचा सागर लोटलाय, घरं उद्ध्वस्त झाली आहेत, शेतं जळून खाक झाली आहेत, जंगलामधून धुराचे लोट उसळतायत, शहरांमध्ये धूर पसरलाय. ही सगळी परिस्थिती आहे दक्षिण कोरियामधली. गेल्या तीन दिवसांपासून दक्षिण कोरियामध्ये आगीनं हाहाकार माजवलाय. या भीषण आगीनं जवळपास सव्वीस जणांचा बळी घेतला, तर तीसहून अधिक जण या आगीत होरपळले. दक्षिण कोरियाच्या दक्षिण पूर्व भागात ही भयावह परिस्थिती निर्माण झाली. अग्निशमन दलाचे जवान आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतात. आतापर्यंत सदतीस हजार नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलं. अडोंग सिटी, युसियोंग आणि नॉर्थ ग्योंगसांग प्रांतात या दुर्घटनांचं प्रमाण सर्वाधिक आहे. जवळपास छत्तीस हजार हेक्टर जंगलाच्या क्षेत्रात आगीनं अक्षरशः थैमान घातलंय. दक्षिण कोरियाच्या इतिहासात आतापर्यंतची सर्वात मोठी आपत्कालीन परिस्थिती मानली जाते.
건조기 다 뿌고
माझ्या घरात आता काहीच राहिलं नाही. माझं घर उद्ध्वस्त झालंय. माझं सर्व शेत जळून खाक झालंय. शेतीचं सामान, खतं सगळं काही आगीत जळून गेलं. आता आम्ही जगायचं कसं?
지내가 뿌려가 다 꼬부라져 버렸어. 그리 어이대는 뭐 먹고 사?
दक्षिण कोरियामधील धार्मिक स्थळंही आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली आहेत. या आगीत तेराशे वर्ष जुनं बौद्ध मंदिरही जळून खाक झालंय. हे मंदिर सातव्या शतकात बांधलं होतं. आग मंदिरात पोहोचण्यापूर्वीच भगवान बुद्धांची मूर्ती आणि काही महत्त्वाच्या वस्तू बाहेर काढल्या होत्या. अशीच परिस्थिती अडोंग सिटीमधील जंगलात बघायला मिळाली. कोरियातलं जागतिक वारसा स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या एका मंदिराला वाचवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करत आहेत. हे मंदिर दोनशे वर्ष जुन्या पाईन वृक्षांनी वेढलेलं आहे. मात्र आग मंदिरापर्यंत पोहोचू नये म्हणून या वृक्षांची कत्तल करावी लागते.
저 나무도 거의 한 이백 년 이상
ही झाडं तब्बल दोनशे वर्षापासून आहेत, पण सध्या मंदिरं वाचवण्यासाठी झाडं कापण्याशिवाय कोणताच मार्ग राहिलेला नाही. आम्ही शक्यतोवर झाडांना वाचवण्याचा प्रयत्न करतोय.
저, 저 전파가 되더라고요.
युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेल्या हाओए गावात देखील आगीनं मोठं नुकसान केलंय. पंधराव्या शतकातील या गावांमधील घरं वाचवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान प्रयत्न करतायत.
कोरियन संस्कृतीचा ठेवा जपणारी ही घरं वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. दक्षिण कोरियाच्या वनविभागानं आगीचा धोका वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. नऊ हजार कर्मचारी आणि एकशे वीस हेलिकॉप्टर सध्या तैनात आहेत. मात्र आगीचं वाढतं प्रमाण पाहता कर्मचाऱ्यांची उणीव भासते. सरकारनं आपत्कालीन परिस्थितीशी लढण्यासाठी स्वयंसेवकांची भरती करण्याची घोषणा केली आहे. सोबतच लष्कराच्या जवानांनाही मदतीसाठी पाचारण करण्यात आलंय. Bureau report, N D T V Marathi.